आमदार चंद्रकांत रघुवंशी तळोदा येथील शिवसेना कार्यालयात समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील असतात. शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गावातील काही रुग्णांच्या संबंधित समस्या सांगितल्या व रुग्णांचे होणारे हाल लक्षात आणून देत त्यांच्याकडून अँब्युलन्सची मागणी केली. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी होकार देऊन पुढच्या शुक्रवारी तुम्हाला अँब्युलन्स पाठवतो अशी ग्वाही दिली होती. दि सहा जून रोजी अँब्युलन्स तळोदावासियांच्या सेवेसाठी सज्ज करून दिली. तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख गणेश दादा पराडके यांच्या हस्ते अँब्युलन्सवर फुलपुष्प वाहून व फीत कापण्यात आली. तळोद्यातील आवश्यक त्या तातडीच्या सेवेसाठी रुग्णांच्या हितासाठी लोकार्पण करण्यात आली. यावेळी लोकांच्या समस्या ऐकून घेतल्या. रोझवा पुनर्वसन येथील आदिवासी समाजाची चार वर्षाची लहान मुलगी ब्लड कॅन्सरने त्रस्त असताना त्यांच्या परिवारातील सदस्य आम्हाला कुठेही न्याय भेटला नाही सांगत आमदार रघुवंशी यांच्या समोर सर्व व्यथा मांडली. यावेळी आमदार रघुवंशी यांनी हॉस्पिटलची व पेशंटची संपूर्ण माहितीचे कागदपत्रे घेऊन तुम्ही नंदुरबारला या, मी आवश्यक तिथं पत्र देऊन तुम्हास सर्व ती मदत करेल असे आश्वासित केले. तळोदा शिवसेनेकडून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे तळोदा शहरासाठी अँब्युलन्स उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमाला नंदुरबारचे माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे यांच्यासह स्थानिक शिवसेने केसरसिंग क्षत्रिय, शिवसेना पक्षांतर्गत लोकसभा उपप्रमुख संदीप परदेशी, तालुका प्रमुख अनुप उदासी, माजी तालुका प्रमुख प्रवीण वाळवी, माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, आनंद सोनार, देवा कलाल, आरिफ शेख, शाबीर मिस्त्री, इमरान शिकलीकर, विकास खाटीक, कार्यालयीन ऑपरेटर सुधाकर पटेल, दीपक गोसावी, वैभव चौधरी, पवन भोई, प्रकाश पाडवी, बंटी माळी आदी उपस्थित होते.